OpenAI आपल्या लोकप्रिय एआय साधन ChatGPT संदर्भात एक मोठी घोषणा केली आहे. कंपनीने सांगितले आहे की ChatGPT गो सबस्क्रिप्शन आता सर्व वापरकर्त्यांसाठी तब्बल एक वर्षासाठी मोफत उपलब्ध असेल. म्हणजेच वापरकर्त्यांना आता कोणत्याही प्रकारचा खर्च न करता ChatGPTचे प्रीमियम फीचर वापर करता येणार आहे. साधारणतः या प्लॅनची किंमत दर महिन्याला 399 रुपये इतकी होती आणि वार्षिक खर्च जवळपास 4788 रुपयांपर्यंत पोहोचत होता. पण या नवीन ऑफरमुळे OpenAI वापरकर्त्यांसाठी मोठं गिफ्ट दिलं आहे. या मोफत सबस्क्रिप्शन सक्रिय करण्याची प्रक्रिया अत्यंत सोपी ठेवण्यात आली आहे. वापरकर्त्यांनी आपल्या स्मार्टफोन किंवा लॅपटॉपवर ChatGPT app download करून त्यात लॉग इन करायचं आहे. त्यानंतर प्रोफाईल आयकॉनवर क्लिक करून अपग्रेड प्लॅन किंवा सेटिंग्समध्ये जाऊन सबस्क्रिप्शन आणि त्यानंतर ChatGPT गो हा पर्याय निवडायचा आहे. स्क्रीनवर दिसणाऱ्या सूचनानुसार काही सोप्या स्टेप्स पूर्ण केल्यानंतर हा प्लॅन तुमच्या खात्यावर सक्रिय होईल आणि तुम्ही लगेच याचा वापर सुरू करू शकता. या प्लॅन अंतर्गत वापरकर्त्यांना OpenAIच्या मुख्य मॉडेलचा अधिक वेगवान आणि अचूक प्रतिसाद मिळणार आहे. फोटो जनरेशन अधिक जलद होईल, विविध प्रकारच्या फाईल्सवर काम करण्यास सोपं होईल आणि डेटा अनालिसिससाठी पायथनचा वापर अधिक सहज करता येईल. OpenAIने स्पष्ट केले आहे की API सेवांचे बिलिंग मात्र स्वतंत्रपणे केले जाईल. याशिवाय GPT-4o आणि GPT-4 turbo सारखी काही जुनी मॉडेल्स या फ्री प्लॅनमध्ये समाविष्ट नाहीत. तसेच व्हिडिओ जनरेशनसाठीचा सोरा फीचर सध्या केवळ प्लस आणि प्रो वापरकर्त्यांसाठीच उपलब्ध असेल. एकूणच पाहता ChatGPT गोच्या या मोफत ऑफरमुळे AIचा वापर आता अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचणार आहे. कामकाज, शिक्षण, संशोधन तसेच दैनंदिन जीवनातील अनेक गोष्टींसाठी ChatGPTचा उपयोग अधिक सोपा आणि उपयुक्त ठरणार आहे. OpenAIचा हा निर्णय AI क्षेत्रातील एक मोठं पाऊल मानलं जात असून यामुळे भविष्यात AIचा वापर नक्कीच क्रांती घडवण्याची शक्यता आहे, असंही म्हटलं जात आहे. धन्यवाद.